पुढच्या पिढीला व्याख्यान, पुढच्या पिढीला कीर्तन, पुढच्या पिढीला प्रबोधन, पुढच्या पिढीला कथा, पुढच्या पिढीला रामायण, पुढच्या पिढीला शिवचरित्र आपण सांगितलंच नाही तर पुढच्या पिढीला दुसरं काहीतरी दाखवण्यासाठी दुसरे तयारच आहे. व्याख्यान नाही ऐकलं तुमच्या पोराने, कीर्तन नाही ऐकलं तुमच्या पोरानं, तर मोबाईल बघणारच आहे तुमचं पोरग. आणि मग मोबाईलमध्ये घडवणारे कमी आणि बिघडवणारे जास्त आहेत. जंगली रमी पे आइए ना महाराज, महाराजाला म्हणतोय जंगली रमी खेळा, जंगली रमी पे आइए ना महाराज, असं म्हणून जंगली रमीची जाहिरात करणारे सुद्धा कोट्याधीश झाले आणि ती जंगली रमी खेळून आपले पोरं बर्बाद झाले. कित्येक पोरांनी सुसाईड केल्या. तुम्हाला घडवणारे कमी आणि मोबाईलमध्ये तुम्हाला बिघडवणारे जास्त आहेत. आणि म्हणून आपण मोबाईलमध्ये थोडं बाहेर येऊन जरा पुस्तकात गेलं पाहिजे गड्या. पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कधीच कुणा पुढं नतमस्तक होत नाही.